नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना पक्षातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. 31 जानेवारी रोजी विश्रामगृहासमोरील प्रांगणात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना सदस्य महिला लंगडी स्पर्धा व पुरुष मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा प्रमुख वैशाली मासाळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये शेकडो पुरुष व महिलांनी सहभाग घेतला. पुरुष मॅरेथॉन स्पर्धेचे विजेते म्हणून सुजित भारत राठोड, राहणार चुरमुरा, यांनी प्रथम बक्षीस स्मार्टफोन पटकवला. तर महिला मॅरेथॉन लंगडी स्पर्धेमध्ये ज्योती जोगदंड यांना वॉशिंग मशीन, तर द्वितीय बक्षीस श्रद्धा ॲडव्होकेट गौरव चंद्रवंशी यांना द्वितीय बक्षीस प्रेशर कुकर, तसेच लंगडी मॅरेथॉन स्पर्धेतून सहभागी महिलेतून ईश्वरी चिठ्ठी काढून वंदना चव्हाण या महिलेस मिक्सर हे बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी तालुका प्रमुख प्रवीण मिराशे पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक रविकांत रुडे, अनिल नरवाडे, शहर प्रमुख ॲडव्होकेट संजय जाधव, प्रदीप ठाकरे, उपशहर प्रमुख दामोदर इंगोले, कैलास भाऊ कदम, अतुल मॅडम, बसवेश्वर क्षीरसागर, अजय ॲडव्होकेट अजय पाईकराव, अंतराज अमृते, विष्णू मते, राजूभाऊ गायकवाड, विनायक कदम, कपिल पाटील चव्हाण, नितीन कलाने यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी महिला आघाडी शिवसेना जिल्हाप्रमुख वैशालीताई मासाळ, महिला आघाडी शहर प्रमुख सपना चौधरी, ज्योती जोगदंड, संगीता धांबे, ज्योती सुरवशे, श्रद्धा ॲडव्होकेट गौरव चंद्रवंशी, सारिका कोंगाडे, वंदना पानपट्टे, नंदा कांबळे, सुनीता देशमुख, प्रियंका कदम या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. जाणून घेऊया जिल्हा आघाडी प्रमुख वैशालीताई मासाळ यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्र. मी सौ वैशाली प्रशांत मासाळ, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख, यवतमाळ जिल्हा. आज यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या शहरामध्ये आम्ही उपस्थित आहे आणि याचं कारण की आपल्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंतीच्या निमित्त आणि तसेच आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्य माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज उमरखेड नगरीमध्ये कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आणि या कार्यक्रमाचे जे नेतृत्व केलं, ज्यांनी मार्गदर्शन केले, ते आपले महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात आज येथे कार्यक्रम घेण्यात आले. तसेच आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री हरिहर भाऊ लिंगणवार, तसेच जिल्हा प्रमुख श्रीधर काका मोहोळ, तसेच महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सौ कालिंदाताई पवार यांच्या मार्गदर्शनात आज उमरखेडमध्ये कार्यक्रम घेण्यात आले. आणि या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा उमरखेडचे आपले कार्यकर्ते माननीय श्री रविकांत भाऊ रुडे, तसेच शहर प्रमुख आदरणीय श्री जाधव, ॲडव्होकेट जाधव साहेब, तसेच तालुका प्रमुख मिराशे साहेब, मिराशे भाऊ आणि संतोष जाधव भाऊ, तसेच महिला आघाडीच्या तालुका प्रमुख देशमुख ताई, शहर प्रमुख सपनाताई यांनी खूप मेहनत घेऊन आज कार्यक्रम आयोजित केले. आणि या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे सदस्य नोंदणी फॉर्म भरण्यात आले. जवळपास शहरामध्ये 4000च्या जवळपास सदस्य नोंदणी झालेली आहे. आणि या वाढदिवसाच्या आणि जयंतीच्या निमित्ताने शहरामध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये पुरुषांसाठी मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली आणि त्यामध्ये ज्याचा पहिला नंबर आला त्याला मोबाईल म्हणून बक्षीस देण्यात आला. आणि महिलांसाठी, ज्या महिलांनी सदस्य नोंदणीचे फॉर्म भरले त्या महिलांसाठी लंगडी आणि विविध असे खेळ घेण्यात आले. त्यामध्ये या महिलांना पहिलं बक्षीस वॉशिंग मशीन देण्यात आली. आणि खरंच हे बक्षीस जे मिळालं ते महिला खरंच अत्यंत गरजू आहे, काम करणारी महिला आहे, तिला हे बक्षीस मिळालं. बाळासाहेबांची जे शिवसेना आहे आणि बाळासाहेबांचे जे तत्व आहे, 20% समाज राजकारण आणि 80% समाजकारण, त्या स्वरूपात आज इथे पाहायला मिळाले आणि बक्षीस देण्यात आले. सर्व कार्यकर्ते खूप जोमाने काम करत आहे. शिवसेना पक्ष कसा वाढेल यामध्ये सगळेजण जिद्दीने आणि हिरिरीने काम करत आहे. आणि येत्या पुढील काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा सगळ्यांचा मानस आहे आणि जिद्द आहे. या जिद्दीला मी त्यांच्या या जिद्दीला सलाम करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि त्यांना सर्व जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.